नमस्कार मित्रांनो, आपण आ ह साळुंखे यांच्या संत तुकारामांचे अभंग शतक या ग्रंथाचं अभिवाचन करत आहोत. चला तर मग आज आपण या ग्रंथाच्या अभिवाचनाच्या दुसऱ्या भागाला सुरुवात करू. धन्य आजी दिन झाले संताचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो, संदेहाची सुटली गाठी, झाले पोटी शीतळ, भुवन भुवनदीचा झाला तारा, या उत्तरा प्रसादे तुका म्हणे मंगळ आता कोण दाता याहुनी. आज संतांचं दर्शन झालं, हा धन्यतेचा दिवस होय. आता सगळी पाप सगळे ताप नाहीसे झाले. भेटीबरोबर ताबडतोब जीवनातील दिनवाण्या सर्व गोष्टी दूर झाल्या. संतांच्या पायी मन विसावलं आणि त्यामुळं समाधान झालं, जीव सुखावला. आपल्याकडे जे अनेक सण आहेत त्यामध्ये दिवाळी आणि दसरा हे सण सगळ्यात मोठे मानले जातात. तुकाराम मात्र काही वेगळाच विचार करतात. संत घरी येणं हाच आपल्या दृष्टीने खरा खरा दिवाळी दसरा आहे असं त्यांना वाटतं. संतांची भेट होणं, त्यांच्या पाया पडणं हा काळ तुकारामांच्या दृष्टीनं जीवन कृतार्थ करणारा झाला. त्यांच्या मनातील संदेहाची गाठ सुटली, मनातील सर्व शंका दूर झाल्या, अंतर्यामी शीतलता निर्माण झाली. संतांच्या उपदेशाचा प्रसाद मिळाला, तो संसाररूपी नदी तरून जाण्यासाठी नाव बनला. या जगामध्ये मंगल, हितकारक, कल्याणकारक गोष्टी देणारा यांच्याखेरीज दुसरा कोण दाता मिळेल बरं, असा प्रश्न तुकारामांनी विचारला. संतासारखा आपल्या आयुष्याला मंगलमय करून टाकणारा दुसरा कोणी नाही, ही भावना त्यांनी यातून व्यक्त केली आहे. अशा संतांच्या ऋणातून मुक्त होणंही अशक्य असं तुकाराम तुकारामांना वाटतं. तुकाराम महाराज असं म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यांचे भावे उतरावे, जीवित हा पायी जीव थोडा, सहज बोलणे हित उपदेश, करून सायास शिकविती, तुका म्हणे वत्स धेनुवेचा चित्ती, तैसे मज येते सांभाळीत. अखंडपणे सावध करणाऱ्या, जागृतीचा संदेश देणाऱ्या संतांचे उपकार आहे, त्यांचं वर्णन करणंही अशक्य आहे असं तुकारामांना वाटतं. काय दिलं असता त्यांच्या ऋणातून उतराई होता येईल असा त्यांना प्रश्न पडला आहे. संतांच्या पायांवर जीव ठेवला तरी त्यामुळे ऋण फिटणार नाही, ती कृती थिटीच ठरेल असं त्यांचं मन म्हणत आहे.
सहवासात असताना संत जे सहजपणाने बोलतात तो ऐकणाऱ्याच्या दृष्टीने त्याचा उपदेश ठरतो. मोठे प्रयत्न करून कष्ट करून शिकवतात. गायीच्या चित्तामध्ये ज्याप्रमाणे तिच्या वासराची काळजी असते त्याप्रमाणे संत आपली काळजी करतात, जीवनातील सर्व प्रसंगात सांभाळतात, असं तुकारामांनी अतिशय कृतज्ञतेने नोंदवलेलं आहे. संगत. प्रत्येक मनुष्य समाजात वावरताना अनेक कारणांनी मित्रांच्या सहवासात येत असतो. अशा वेळी तो ज्यांच्या संपर्कात जातो त्यांच्या गुणदोषांचा प्रभाव त्याच्यावरही पडत असतो. आपलं जीवन अधिकाधिक सफल व्हावं अशी आपली इच्छा असते. आपली ही इच्छा पूर्ण व्हायची असेल तर आपण चांगल्या माणसाच्या संगतीत राहायला हवं. संतांची संगत आपल्याला आपल्या आयुष्याचं सोनं करते असं तुकाराम आग्रहपूर्वक सांगतात. ते असं म्हणतात, कस्तुरी भिंडी जे मृत्तिके तैसी आणि के कैसी सरी, लोखंडाचे अंगी लागला परिस ते आणि कास कैसी सरी, तुका म्हणे मी न वजे यातीवरी पूज्यमान करी वैष्णवांस. ज्या मातीमध्ये कस्तुरी भिनलेली असते स्वतःही कस्तुरीसारखीच सुगंधवान सुगंधाने दरवळते. ज्या मातीला असा स्पर्श झालेला नसतो ती माती कस्तुरी भिनलेल्या मातीशी कधीही बरोबरी करू शकत नाही. ज्या लोखंडाला परिसाचा स्पर्श झालेला नसतो ते लोखंड परिसाचा स्पर्श झालेल्या लोखंडाची बरोबरी करू शकत नाही. याचा अर्थ असा की ज्याला संताचा सहवास मिळालेला नसतो तो मनुष्य संताचा सहवास मिळालेल्या माणसाची कधीही बरोबरी करू शकत नाही. ज्याला संताचा सहवास मिळालेला नसतो त्याचं जीवन आरपार बदलून जातं, ते अधिक उन्नत होतं, विशुद्ध होतं. ते संत कोणत्या जातीचे आहे याचा आपण विचार करीत नाही, त्यांच्या जातीला महत्व देत नाही, तर ते वैष्णव म्हणजेच नीतिमान भक्त आहे एवढंच पाहून त्यांना पूज्य मानतो. अशी तुकारामांची भूमिका आहे. या अभंगात तुकारामांनी संतांच्या संगतीचा गौरवही केला आहे आणि माणसा माणसांमधील समतेचं महत्वही लोकांच्या मनावर निभवण्याचा प्रयत्न तुकाराम महाराजांनी केला आहे. अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाची ही, येसियांचा संग देई नारायण, बोला वचना जयांचिया, उत्तम सेवन शीतल कंठासी, पुष्टिकांती तैसे दिसेवरी, तुका म्हणे तैसे होई जे संगे, वास लागे अंगे चंदनाच्या. अमृताच्या वेलीला अमृताचीच फळे लागते लागावीत आणि त्या फळांमधून मिळणारे बीज अमृताचा वारसा चालणारे निघावीत, असं संतांच्या संगतीचं आहे. ज्याला स्वतःचं खरंखुरं कल्याण करायचं असेल त्यांना आपली संगत मोठ्या विवेकाने निवडली पाहिजे. कठोर, निर्दय, संवेदनाहीन आणि स्वार्थी व्यक्तीच्या संगतीपासून दूर राहणं हेच आपल्या हिताचं असतं.
ज्यांच्या बोलण्यामध्ये ओलावा आहे, म्हणजेच करुणा आहे, अशा लोकांची संगत आपल्याला लाभावी अशी तुकारामांची उत्कट इच्छा आहे. उत्तम पदार्थाचं सेवन कर केलं असता ते आपल्या कंठालाही शीतलता देतात आणि त्यांच्या सेवनामुळे शरीर पुष्ट होऊन त्याच्यावर उत्तम कांतीही येते. सज्जनाची संगत ही अशा उत्तम पक्वानासारखीच असते. ती सुखाचा गोडावा गोडावाही देते आणि आपलं जीवन समृद्धही करते. चंदनाचा स्पर्श झाला असता त्याचा सुगंध आपल्या अंगालाही लागतो. त्याप्रमाणे सज्जनाच्या संगतीत आपण आपलं जीवनही सज्जनाच्या सुगंधाने गंधित होऊन जातं. सुशाकाळी उदके भेटी, पडे मिठी आवडीची, येसियातला हो का संग जीवलग संताचा, मिष्टान्नाचा योग भुके म्हणता चुके पुरेसे, तुका म्हणे माते बाळा कळवळा भेटीचा. आपल्याला तहान लागलेली असावी आणि त्यावेळी आपल्याला नेमकं पाणी भेटावं हा प्रसंग मोठा आनंदाचा असतो. ही घटना आपल्याला आवडणारी, आपल्या मनाला सुखावून टाकणारी असते. तहानेच्या क्षणी पाणी भेटल्यामुळे जो आनंद लागतो तसाच आनंद जीवलग संतांच्या संगतीमुळेही लागतो. म्हणून प्रत्येकानं अशी संगत लाभण्याची इच्छा करावी आणि ती प्राप्त करण्यासाठी योग्य ते प्रयत्नही करावे. आपल्याला भूक लागलेली असावी आणि त्यावेळी आपापल्या आपल्याला मिष्टान्न प्राप्त व्हावं आणि तेही विपुल प्रमाणात विपुल प्रमाणात, अशा वेळी त्या पक्वानाचा जितका आस्वाद घेता येईल तितका घ्यावा. मध्येच पुरे म्हणण्याची चूक करू नये. संतांच्या संगीताची संगीता संगतीचाही जितका लाभ घेता येईल तितका घ्यावा. बाळ आणि आई यांच्या भेटीमध्ये जी कळवळ्याची वात्सल्याची उत्कटता असते ती सर्वसामान्य माणसाच्या त्याच्या भेटीमध्ये असते. चित्ता मिळे त्याचा संग रुचिकर, शोभविता दूर तोची भले, तैसी परंपरा आलीसे चालत, भलत्याची नीत त्यागावरी, होका पिता पुत्र बंधू कोणीतरी, विजाती संग्रही धरू नये, तुका म्हणे सत्य पाळावे वचन, अन्यथा आपण करू नये. तुकाराम सामाजिक व्यवहाराचं सूक्ष्म विश्लेषण करण्याच्या बाबतीत अतिशय कुशल होते. त्यामुळं ते एकाच विषयाचे अनेक पैलू ध्यानात घेत असत. प्रस्तुत अभंगात त्यांनी संगतीचा एक वेगळाच पैलू शब्दबद्ध केला आहे. ज्यांचं मन आपल्या मनाशी जुळतं त्याची संगत आपल्याला आवडते, आपल्याला आनंद देते. म्हणून अशा माणसाची संगत करावी. तो स्वतःच्या सहवासानं आपल्या मनात क्षोभ निर्माण करतो, आपलं मन अस्वस्थ करून टाकतो. त्याला दूर ठेवणं हेच आपलं हेच आपल्यासाठी चांगलं होय. परंपरा अशीच चालत आलेली आहे. ज्याची संगत भलती सलती असेल त्याच्या सहवासाचा त्याग करावा, हीच खरी नीती होय. मग अशी व्यक्ती पिता असो पुत्र असो बंधू असो की आणखी कोणी असो, ज्याचं वर्तन आपल्या मूल्याशी जुळत नाही त्याचा सहवास करू नये. आपण सत्यवचनाचं, नैतिकतेचं, माणुसकीचं पालन करावं, त्यापेक्षा वेगळा वागू नये. याचा अर्थ आपल्या सदाचाराच्या वागण्याचा वागण्याला ज्याचा अडथळा होत असेल त्याच्यापासून आपण दूर राहावं. देव होसी तरी आणि कांते करीसी, संदेह येविशी करेन लगे. दुष्ट होसी तरी आणि कांते करीसी, संदेह येविशी करेन लगे. तुका म्हणे जे दर्पणी उंडले, ते तया बांधले निश्चयसी. तुकारामांनी प्रस्तुत अभंगात संगतीचा आणखी एक पैलू सांगितला आहे. दुसऱ्याच्या संगतीत आपल्याला आपल्यावर काय परिणाम होतात हे जसं त्यांनी नोंदवलं आहे, तसंच आपल्या संगतीचा इतरावर काय परिणाम होतो तेही त्यांनी नोंदवलं आहे. त्यांनी इथं वापरलेला देव हा शब्द सद्गुणाने युक्त मनुष्य असा व्यापक अर्थाने देणारा आहे. तुकाराम या अभंगात जणू काही आपल्या प्रत्येकाशी बोलत आहे. तू जर स्वतः सद्गुणांनी सद्गुणयुक्त सज्जन असशील तर आपल्या सहवासात येणाऱ्या इतरांना तू सज्जन बनवशील याविषयी शंका बाळगण्याचं कारण नाही, असं ते आपल्याला म्हणत आहे. याउलट आपण दुष्ट असू तर इतरांनाही आपण दुष्ट बनवू याविषयी संशय बाळगण्याचं कारण नाही, असं स्पष्टपणे आपल्याला सांगत आहे. जो जसा असतो त्याचा प्रतिबिंबही आरशामध्ये नेमकं तसंच पडत असतं. त्याच पद्धतीनं माणूस जसा वागतो तसा त्याच्या संगतीचा परिणाम होतो. म्हणून इतरांना सद्गुणी बनवावं अशी आपली इच्छा असल्यास आधी आपण सद्गुणी असणं महत्वाचं आहे, असं तुकाराम सांगत आहे. हितासाठी उपदेश. ज्या लोकांच्या मनात इतरांविषयी कळवळा असतो आणि त्यांचं हित व्हावं अशी उत्कट इच्छा असते, ते लोक इतरांना जगण्याची योग्य वाट दाखवतात. असं करण्यामागं त्यांचा काही स्वार्थ नसतो, ते केवळ करुणेपोटी लोकांना उपदेश करत असतात. अशा प्रकारच्या उपदेशाविषयी तुकारामांनी अनेक अभंग लिहिले आहेत. एका अभंगात ते असं म्हणतात, उपकारासाठी बोलो हे उपाय, येणे विन काय आम्हा चाड, बुडता आहे जन देखवे डोळा डोळा बुडता आहे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. तुका म्हणे माझे देखतील डोळे, भोगले ते वेळी येईल कळो. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही उपकार करणार करण्याच्या इच्छेनं हे उपाय सांगत आहोत. खरं पाहायचं तर या विना आमचं काय अडलं आहे? लोक बुडत आहेत, त्यांचं जीवन दुःखाने उद्ध्वस्त होत आहे, ते मला डोळ्याने बघवत नाही, म्हणून माझ्या मनात कळवळा निर्माण होत आहे. याच्यावर दुःख भोगण्याची वेळ येईल तेव्हा त्यांना ते कळेल. त्यावेळीही माझे डोळे त्यांच्याकडे कळवळ्यानंच पाहतील. तुकाराम इथं आपल्या उपदेश करण्याच्या एक प्रकारे समाधान करीत आहे, आपलं मन मोकळं करीत आहे. आणखी एका अभंगात ते म्हणतात, बोलिलो ते काही तुमची हिता, वचन न्यूनता क्षमा कीजे, वाट दावी तया वाट दावी तया वाट दाविता अन्नलगे उसावे, अतिथी जीवे नाश पावे. निंब दिला रोग तुटाया अंतरी, उभाईतावरी आत करे. तुका म्हणे हित देखण्यास कळे, पडती आंधळे तुका माझे. आपण जे काही बोललो, जो काही उपदेश केला ते सगळं तुमच्या हितासाठी होतं असं तुकाराम अगदी कळवून सांगत आहे. आपण न कळत काही दुखवणारं बोललो असे असलो तर क्षमा करा, असं त्यांनी अगदी विनम्रपणे म्हटलं आहे. चुकीच्या वाटेने चाललेल्या माणसाला कधी कधी कठोरपणाने चार गोष्टी सांगाव्या लागतात. सांगणाऱ्यांनी त्या किती सद्भावनेने सांगितलेल्या असल्या तरी एखाद्याला ते रुचत असतील असं नाही. सज्जन लोक मात्र अशा लोकांनाही प्रसंगी अंधारून गोंजारून गोड बोलून अथवा क्षमा मागूनही पुन्हा पुन्हा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. कारण जो करुणेपोटी इतरांना चांगली वाट दाखवू इच्छितो त्यानं त्यांच्यावर रुसून चालत नाही. इतरांनी त्याच्यावर रुसू नये. आपल्या हिताचा उपदेश नाकारण्याचा आततायपणा केला तर जीवाचा नाश होतो. शरीरात असलेला रोग नाहीसा व्हावा म्हणून कोणी औषध म्हणून कडुलिंब दिला तर रोगी माणसाने तो आपल्या हितासाठी आपल्या पोटात घेतला पाहिजे. तो नुसता वरवर चोळला तर आपल्याला आतल्या रोगाची वाढच होणार होत राहणार. उपदेशांचं असंच आहे. तो वरवर ऐकून सोडून दिला तर माणसाचं दुःख दूर होऊ शकत नाही. जो डोळस असतो, समंजस असतो, विवेकी असतो त्याला आपलं हित बरोबर कळतं. परंतु यांच्याकडे डोळसपणा नसतो असे आंधळे लोक विहिरीत पडतात, म्हणजेच आपली हानी करून घेतात. परोपकार करू इच्छिणाऱ्या संतांच्या मनातील तळमळ स्पष्ट करण्यासाठी तुकारामांनी आणखी एक अभंग कडुलिंबाचं उदाहरण दिलं आहे. ते असं म्हणतात, कुडुलिया सुखे निंब देता भले, बहुत वारले होय दुःख. हे तो वर्म असे माऊलीचे हाती, हानी मारी प्रीती त्यासाठी. खेळता विसरे भूक तान घर, धरून या कर आणि बळे. तुका म्हणे पाळी तोंडीची या घासे, उदार सर्व सर्व सर्वेस्व सर्व काळ. आजारी माणसाला औषध म्हणून कडुलिंब देणं हे त्याच्या पुढच्या सुखाच्या दृष्टीने सुखकारक असतं. त्यामुळे त्याचं खूप खूप दुःख दूर होतं. मुलाच्या बाबतीत आईचं जे वागणं असतं त्यामधून हे रहस्य नेमकेपणाने व्यक्त होतं. ती प्रसंगी त्याला मारहाण करते, पण हे तिचं त्याच्यासारखं त्याचं प्रेमच असतं. ती हे त्याच्या हितासाठी करत असते. मूल खेळण्यात रममाण झालं की ते तहान भूक विसरून जातं, त्याला घरी येण्याचं भानही राहत नाही. मग आई जबाबदारीचं जबाबदारीने जबरदस्तीने त्याला त्याचा हात धरून त्याला घरी आणते. ती आपल्या तोंडाचा घास भरवून त्याचं पोषण करते. ती सर्व प्रकारे सदैव त्याच्या बाबतीत उदारच असते. आई जशी मुलाच्या हितासाठी त्याच्यावर अशी जबरदस्ती करते, तशीच संतही दुःखी कष्टी लोकांना काहीशी जबरदस्तीने सन्मानावर आणण्यासाठी उपदेश करतात. आता आपल्या ध्यानात येईल की तुकाराम आपल्या या उदाहरणामधून एकूण सर्व संतांच्या करायचं स्वरूपच स्पष्ट करीत आहे. सज्जन लोक सर्वसामान्य लोकांच्या मार्गाचा जो उपदेश करतात त्यातून त्यांना स्वतःसाठी काही फायदा मिळवायचा नसतो, तर दुःखाने त्रासलेल्या लोकांचं दुःख दूर व्हावं ही तळमळ असते.
मित्रांनो, आज इथे थांबूया.